आपल्याला आठवत असेल तीन महिन्यापूर्वी आम्ही दोन पत्रकार परिषदा घेतल्या होत्या महानगरपालिकेचं जे कचऱ्याचं टेंडर आहे त्याच्या संदर्भात तीन पत्रकार परिषदा घेतल्या होत्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही हे स्पष्ट केलेलं की या टेंडरमध्ये कार्टेल आहे आणि गुजरात आणि दिल्लीच्या काही कंपन्या आहेत ज्यांना हे काम देण्यासाठी एक कार्टेल तयार करण्यात आलेलं आहे आणि महानगरपालिकेचं जे एस्टिमेट आहे म्हणजे महानगरपालिकेने जे एस्टिमेट तयार केलेलं वाटत चार हजार कोटीच तयार त्याच्यापेक्षा बत्तीस पर्सेंट अधिक नी हे टेंडर दिलं जाणार आहे हे टेंडर ओपन व्हायच्या आधी आम्ही आपल्याला सांगितलं होतं त्याच्यानंतर आम्ही दुसरी पत्रकार परिषद घेतलेली त्यावेळेला हे काम कुठल्या कुठल्या कंपन्यांना मिळणार त्या कंपन्यांची नावं आम्ही तुम्हाला दिलेली त्याच्यामध्ये एजी एनविरो मेट्रो वेस्ट मॅनेजमेंट दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट प्राईम इनविरो या कंपन्या क्वालिफाय होतील हे आम्ही सांगितलं होतं त्याच्यानंतर दुसरं पाकिट ओपन केलं ह्याच कंपन्या क्वालिफाय झाल्या म्हणजे आम्ही जे आधी सांगितलेलं टेंडर ओपन व्हायच्या आधी त्याप्रमाणे ते घडलं त्याच्यानंतर आम्ही सांगितलं होतं की कुठलं काम कुठल्या कंपनीला मिळणार त्याप्रमाणे काल परवा महानगरपालिकेने ते टेंडर ओपन केलं त्याप्रमाणे ग्रुप वनमध्ये एजी एनवर काम मिळालं ग्रुप दोन मध्ये जे आम्ही सांगितलेलं मेट्रो वेस्ट मॅनेजमेंटला काम मिळालं ग्रुप तीनमध्ये मेट्रो वेस्ट मॅनेजमेंटला काम मिळालं ग्रुप फाईव्हमध्ये दिल्ली वेस्ट मॅनेजमेंटला काम मिळालं ग्रुप सिक्समध्ये दिल्ली वेस्ट मॅनेजमेंटला काम मिळालं ग्रुप सातमध्ये प्राईम एन व्हीला काम मिळालं आणि पुन्हा आठमध्ये ए जी एन काम मिळालं म्हणजे जे आम्ही ग्रुप सकट सांगितलं होतं ते काम तसंच्या तसं टेंडर ओपन व्हायच्या आधी आम्ही आपल्या सगळ्यांना सांगितलेलं याच्यामध्ये कशा प्रकारचा भ्रष्टाचार होणार आहे हे सांगून आयुक्तांनी त्याच्यावर कुठलीही ऍक्शन घेतली नाही जी आमची माहिती आहे त्यानुसार ऍडिशनल कमिशनर जे एक आहेत त्यांनी याच्या संदर्भात थर्ड पार्टी लिगल ओपिनियन मागवलं होतं लिगल ओपिनियन निगेटिव्ह आलं त्याच्या संदर्भात आम्ही आरटीआय सुद्धा टाकला की लिगल ओपिनियन उपलब्ध करून द्या महानगरपालिकेने ते अजून लिगल ओपिनियन आम्हाला उपलब्ध करून दिलेलं नाही ना पण आमची माहिती ज्या अर्थी आम्ही तुम्हाला एवढ्या सगळ्या माहिती आधी सांगितलेल्या आहेत त्या अर्थी आमची माहिती कन्फर्म आहे की लिगल ओपिनियन सुद्धा याला निगेटिव्ह <coughs> आलेलं आणि मुळामध्ये जी टेंडरची कॉस्ट होती ती चार हजार कोटीवरनं साधारण सहा हजार सहाशे कोटीच्या वर चाललेली आहे मग चार हजारचं चार हजार कोटीचं टेंडर सहा हजार सहाशे कोटीला का दिलं जात आहे कुठल्या कंपन्यांना दिलं जात आहे या कंपन्यांची कोणाचे लागेबंदी आहे ह्याच्यामध्ये मी एक नाव सुद्धा घेतलेलं ते नाव पुन्हा एकदा घेतोय सनी पांड्या हा माणूस या सगळ्या गोष्टींच्या पाठी इन्वॉल्ड आहे ही गुजरातची कंपनी आहे त्या सनी पांड्याचा फोटो सुद्धा मी आपल्याला मागच्या वेळा दाखवलेला तो आताही उपलब्ध आहे आणि या सनी पांड्यांनी हे सगळं कार्टेल तयार केलंय याच्यामध्ये गगराणी साहेबांवर काय प्रेशर हे मला माहीत नाही आणि एवढे सगळे पुरावे देऊन सुद्धा हे टेंडर त्यांना द्यायची सरकारला का आवश्यकता आहे का येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आर्थिक गणितासाठी हे सगळं मॅनेज केलं आहे बरं बत्तीस कोटी अबो जे मी सांगतोय ते ॲक्च्युअल साठ कोटीपर्यंत जात आहे कारण सेहेचाळीस टक्क्याची जी लेवी आहे कामगारांची लेवी जी नव्हती पहिले पूर्वी रेट मध्ये असायची पूर्वी रेट मध्ये असायची आता ते एक्स्ट्रा देत म्हणजे हे पालिका खिशातून खिशा देणार आहे म्हणून ते टेंडर बत्तीस ने साठ कोट साठ टक्क्याच्या वर जाते आणि मग हे लोकांचे पैसे अशा पद्धतीने खायचे आणि तेच निवडणुकीमध्ये वापरायचे ही मोडस ऑपरेंटी आताच सरकार करताय का आणि जर माझा प्रश्न असा आहे तर इतरांचे भ्रष्टाचार भारतीय जनता पक्ष जर बोलते की ह्याचा भ्रष्टाचार त्याचा भ्रष्टाचार मग स्वतः जर भ्रष्टाचार करणार आहेत पहारेकरे म्हणून बसलेले ना पाच वर्ष मग आज हे असं का वागतायत कोणाला सनी पांड्या कोण आहे हा माणूस हा सनी पांड्या माणूस ही कंपनी जी आहे दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट सनी पांड्याची हा सनी पांड्या कोणाचा कोण आहे हा गुजरातचा माणूस आहे हा कोणाचा कोण आहे याची चौकशी झाली पाहिजे हा आणि सनी पांड्यांबद्दल अजून एक माहिती गुजरातचे जे राज्यसभेचे खासदार होते भारतीय जनता पक्षाचे त्यांचा मुलगा सनी पांडे मग ह्याला फेवर करण्यासाठी हे टेंडर तयार केलंय का ह्याला फेवर करण्यासाठी महाराष्ट्रातनं पैसे देणार आहात का तुम्ही जे आम्ही टॅक्स रूपात आम्ही कर स्वरूपात जे पैसे भरले ते पैसे तुम्ही त्याला देणार देण्यासाठी हे सगळं टेंडर मॅनेज केलंय का हा महत्वाचा प्रश्न होतो आम्ही आणि आता महानगरपालिकेने मध्ये एक निर्णय घेतलेला की सध्या जे कार्यरत ठेकेदार होते कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना एक वर्षभराची मुदत द्यायची आणि नवीन महापालिका जेव्हा अस्तित्वात येईल निवडणुका तेव्हा नवीन टेंडर तुम्ही स्टँडिंग कमिटी समोर आणा आणि त्याचा काय तो लोकांसमोर येऊ दे पण तसं न करता निवडणुकीची आचारसंहिता लागायच्या एक महिनावर आधी तुम्ही एवढ्या घाईघाईने या व्यक्तींसाठी टेंडर का मंजूर करताय हा महत्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो एवढी घाई कोणासाठी आहे कशासाठी आहे आणि माझी सन्मान्य मुख्यमंत्र्यांवर आमचा विश्वास आहे की ते भ्रष्ट नाही आहे पण नुसता विश्वास ठेवून किंवा नुसतं ते भ्रष्ट नाही आहेत असं म्हणून होणार नाही या सगळ्या गोष्टीची चौकशी ही मुख्यमंत्र्यांनी लावली पाहिजे हे कोणासाठी फेवर करायला महानगरपालिका काम करते हा कोणाचा माणूस आहे या सगळ्याची चौकशी मुख्यमंत्र्यांनी केली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडनं आणि जर आम्ही एक आठवड्याची मुदत देतोय महानगरपालिकेला आठ दिवसाची जर झालं नाही तर आयुक्तांच्या दालनाबाहेर आम्ही स्वतः बसून राहू जोपर्यंत याची चौकशी लावत नाही आम्ही तिथनं हटणार नाही हे आयुक्तांनी लक्षात घ्यावं आणि हा आमचा शेवटचा इशारा आहे जोपर्यंत या प्रकरणाची चौकशी होत नाही या प्रकरणाचं सत्य बाहेर येत नाही याची चौकशी लावली जात नाही तोपर्यंत आयुक्तांच्या दालनाच्या बाहेर आम्ही धरणं घेऊन बसणार आहोत उपोषण नाही धरणं मनसेचे उपोषण स्टाईल नाही आम्ही धरणं धरून बसू मग आयुक्त कॅबिनमध्ये राहतील आम्ही आयुक्तांच्या कॅबिनमध्ये राहू मग आयुक्त घरी जातील तर आम्ही घरी जाऊ हे आम्ही आयुक्तांना स्पष्टपणे सांगतो आम्ही त्यांना दहा वेळेला भेटीची वेळ मागितली आहे दहा वेळेला पत्र दिलेली आहेत आयुक्त आम्हाला वेळ देत नाहीये म्हणून आम्हाला दुसरा पर्याय नाहीयेच काढलाय ना हो कारण याची चौकशीची मागणी आम्ही करणार आहोत आमच्याकडे पुरावे आम्ही दिलेले आहेत याच्याकडे याची याच्या उत्तरं नाही या आहेत आयुक्तांकडे म्हणून टाळाटाळ चालू आहे पण ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जोपर्यंत होत नाही हे टेंडर रद्द होत नाही आम्ही आयुक्तांच्या दालनाच्या बाहेर बसून राहू कधी बसू काय बसू ते आम्ही योग्य वेळी सांगू पण आधीपासून ऐकलं तर ते जायलाच देत नाहीत म्हणून ओके आहे कुठल्या लोकशाहीमध्ये पर्याय ठेवलाय ते सांगा तुम्ही मला त्या पर्यायाचा वापर करतो आम्ही करायला धरणं काय फक्त गांधीजींचीच मुक्तेधारी नव्हती ना बाकीजींची पण आहे वगैरेच सांगू शकतील तुम्हाला गुजरातच्या खासदारांचा मुलगा आहे ज्याच्या कंपनीला हे काम मिळालंय सनी पांड्या दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट मला असं वाटतं त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे की हे कोणासाठी करताय काय करताय ते पुन्हा ओपन झाले आधी बघ आज सुरुवातीची आपण पत्रकार परिषद घेतली तेव्हा आम्ही सांगितलं या टेंडरमध्ये घोटाळा आहे दुसरी आम्ही पत्रकार परिषद घेतली तेव्हा आम्ही सांगितलं ह्या या या कंपन्या क्वालिफाय होणार तिसरी आम्ही पत्रकार परिषद घेतली तेव्हा आम्ही सांगितलं की या या कंपन्यांना कामं मिळणार आणि ही कामं बत्तीस टक्के अबोनी जाणार आहेत आम्ही ज्या ज्या गोष्टी टेंडर ओपन व्हायच्या आधी सांगितल्या त्या त्याप्रमाणे ते घडल्या फक्त जे शेवटचं होतं आम्ही बॅनर पण लावलेले तुम्हाला आठवत असेल तर कुठल्या कंपन्या क्वालिफाय होणार आणि किती कुठल्या ग्रुपला कुठली आहे ते आजही रेकॉर्डवर आहे त्याच्यानंतर आम्ही सांगितलं होतं की या कंपन्यांना कामं मिळणार आणि एवढे टक्के अबोनी कामं मिळणार त्याचप्रमाणे त्या कंपन्यांना कामं मिळाली आणि तेवढ्या टक्के आबोने मिळाली ही गोष्ट आमच्यापर्यंत कशी पोचली याची चौकशी पाहिजे तर आयुक्तांनी करावी आमची तयारी आहे हिंमत असेल तर करूनच दाखवा चौकशी नाही बघा कोणी काय आरोप केले हे माझा विषय नाही त्यांच्या पद्धतीने त्यांचं त्यांचं बोलतात हे मी माझ्या पक्षाची भूमिका मांडतोय आणि आम्ही जे ऑब्झर्व केलंय ते आम्ही आपल्या समोर मांडतोय आणि विथ फॅक्ट म्हणतोय सनी पांड्या हा गुजरातच्या खासदारचा मुलगा आहे की नाही तुम्ही चेक करू शकता याच्यामध्ये लपवणार ना बरं त्यांना टेंडर मिळालंय की नाही तर मिळालंय हे आम्ही अगोदर सांगितलं होतं की नाही सांगितलं होतं याची आम्ही होल्डिंग लावली होती की नाही लावली होती हे बत्तीस टक्के अबोनी मिळणार आहे की नाही आम्ही सांगितलं होतं आता ह्याच्यापेक्षा भ्रष्टाचाराचे अजून काय वेगळे पुरावे असतील तर तुम्ही मला सांगा आणि एवढा भ्रष्टाचार समोर होत असून जर आपण गप्प बसणार असू तर आपल्यासारखे शंड आपणच किंवा जे काही डिसिजन होतात ते देखील टेंडरच्या त्यात सहभाग येतात महाराष्ट्रात काही वाद झाले नाराजी नाट्य झालं तरी अमित शहाला जाऊन भेटण्यात येतं याच्या संदर्भात काय काय गुजरात कनेक्शन महाराष्ट्रामध्ये वाढत चाललंय बघा मुळात त्याच्यामध्ये असं आहे की कंपनी गुजरातची आहे ही तो गोष्ट आहेच त्याच्याबद्दल वादच नाही गुजरातची कंपनी जर महाराष्ट्रातल्या कंपनीपेक्षा कमी दरांनी काम करत असती तरी आम्ही मान्य केलं असतं एक वेळ पण महाराष्ट्राच्या कंपनीला स्थान न देता बाहेरच्या कंपनीला स्थान देऊन जी मूळ किंमत आहे त्याच्यापेक्षा अधिक रकमेनी तुम्ही काम देताय हे आक्षेपार्ह नाहीये का कंपनी गुजरातची आहे महाराष्ट्र कर्नाटक आहे तामिळनाडू आहे का जम्मू काश्मीरची आहे मुळात विषय आहे की चार हजार कोटीचं टेंडर साडेसहा हजार कोटीला का जात आहे नवीन टेंडर सध्या जे आहेत त्यांना पुन्हा एकदा दिलेली आहे काही सहा महिने सात महिन्याची दिलेली आहे त्यांच्याकडून गाड्या वापरण्यात त्या सुद्धा कमी संख्येने वापरण्यात आलं काही या गाड्यांमध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार आहे या, या संदर्भात आमच्या केतन नाईकनी वारंवार याचा पाठपुरावा केलेला आहे आपल्या समोर सुद्धा आम्ही तो मांडलेला आहे आपल्या मला असं वाटतं चॅनलच्या माध्यमातून पण आपण हा विषय घेतलेला आहे मुळात असं आहे की गाड्या दहा दाखवायच्या आणि वापरायच्या तीन कर्मचारी वीज दाखवायचे वापरायचे चार अशा प्रकारचा घोळ रोज महापालिकेत चालू आहे पण आपल्याकडे एक म्हण आहे की पावसाने झोडपलं आणि राजाने मारलं तर न्याय कोणाकडे मागायचा तीच परिस्थिती आज मुंबईत आहे जर आयुक्त ज्या गोष्टींना संरक्षण देणार असेल तर न्याय कोणाकडे मागायचा जर राज्य शासन त्या गोष्टींना संरक्षण देणार असेल तर न्याय कोणाकडे मागायचा त्यामुळे आता रस्त्यावर उतरायची वेळ आली आहे आमचा आयुक्तांना इशारा आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून याच्या चौकशी चालू करा नाहीतर मग जो काय गोंधळ महापालिकेत होईल त्याला स्वतः आयुक्त जबाबदार असतील आणि तिसरी महत्वाची गोष्ट याच्याही नंतर जर आठ तासाने काम दिलं आम्ही रस्त्यावर काम करायला देणार नाही त्यांनी लक्षात ठेवावं गुजरात वरन येऊन इथे दादागिरी नाही केली करायची आम्ही ती सहन पण नाही करणार मुळात आहे तेवढ्या गाड्या तर वापरा आहे तुम्ही जेवढे टेंडर मध्ये मान्य केलं तेवढ्या गाड्या वापरत नाही आहेत तुम्ही सगळ्या प्रकारचा भ्रष्टाचार बोकाळलेला आहे महानगरपालिकेत कारण कोणाचीच तिथे कंट्रोल नाही आहे ना नगरसेवक आहेत आणि अधिकारींना भम्या झालेला आहे रोज आहेत पैसे खात आहेत दोन हजार एकोणीसला ला सन्मान्य राजसाहेबांच्या मागे आमच्याकडे सभा घ्या सभा घ्या म्हणून भिका मागणाऱ्यांना आता दडपशाही आठवली का हा एवढाच माझा प्रश्न आहे मी तुम्हाला काय उत्तर दिलं दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेच्या वेळेला सन्मान्य राजसाहेबांची आपल्या इथे सभा व्हावी ह्याच्या भिका मागणाऱ्या लोकांना आज आठवण झाली का की मनसे दडपशाही करते ती तेव्हा झाली नाही का एवढाच माझा प्रश्न आहे जायला तयार आम्ही एका शब्दात उत्तर दिलेलं आहे या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरे अपशकुनी आहेत आणि म्हणूनच काँग्रेसला का ते नकोसे आहेत अशा पद्धतीची टीका आशिष शेलार यांनी केलेली आहे कुठेतरी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे केवळ आता कोण अपशकुनी आहे आणि कोण मुंबईचा शकुनी आहे ते मला वाटतं आशिष शेलार जास्त सांगू शकतात मला वाटतं तो, तो दोन पक्षांचा अंतर्गत विषय आम्ही कशाला पाडा ते त्यांच्या मनाने एकत्र आले त्यांच्या मनाने भांडतायत त्यांच्या मनाने दूर जातील किंवा एकत्र राहतील तो त्यांचा त्यांचा विषय आहे आम्हाला त्याच्यात पडायची गरज नाही आमचं म्हणणं आहे लोकांचा भलं करा असे सतर... भ्रष्टाचार होऊ देऊ नका याच्यासाठी भांडण केलं तर आम्हाला अभिमान वाटेल फालतू गोष्टींसाठी भांडणं करण्यापेक्षा शिवसेना सत्तर जागा द्यायला मनसेला तयार आहे कोण चर्चा आहे अशा जर तर चर्चा, चर्चा मी कसं उत्तर देऊ कोण बोललं असेल तर मला सांगा त्यांचं नाव घ्या मी बोलतो पण सत्तर जागा दिल्या पण कोण दिल्या गेल्या आल्या शंभर जागा दिल्या दोनशे या चर्चांना अर्थ नाही ना, ना। दिल्या तुम्ही ऑफिशियल कोण बोललो असेल शिवसेनेमधनं तर मला सांगा त्यांचं नाव घेऊन मी उत्तर देतो धन्यवाद आणि मग पुढची चर्चा झाली का मुळात अजून शिवसेना आणि मनसे या युतीची ज्या दिवशी सन्माननीय राजसाहेब घोषणा करतील त्या दिवशी मला असं वाटतं आपल्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देता येईल अजून अशा प्रकारची कुठलीही घोषणा किंवा निर्णय हा सन्मान्य राजसाहेबांनी जाहीर केला नाहीये त्यामुळे या गोष्टीमध्ये बोलण्यास मी आहे ज्या दिवशी जाहीर करतील त्या दिवशी आपल्या सगळ्या प्रश्नांचे सविस्तर उत्तर देईल राज ठाकरे यांना शंभर प्रश्न विचारणार आहोत तो व्हिडिओ स्टाईल मध्ये आम्ही राज ठाकरेंच्या समोर जाऊ अशा पद्धतीचे वक्तव्य न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या मुलाखतीमध्ये आशिष शेलार यांनी केलेला आहे झोलर लोकांचे व्हिडिओ